निरोल तालुक्यातील नांदणी मठातील माधुरी उर्फ महादेवी हत्तीणीला गुजरातमधील वनतारा प्राणी संवर्धन केंद्रात पाठवण्यात आलं. त्यानंतर स्थानिक ग्रामस्थांमध्ये प्रचंड असंतोष आहे. हत्तीणीला निरोप देताना गावकरी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण भावूक झाले. निरोपापूर्वी गावकऱ्यांनी हत्तीणीची मिरवणूक काढली होती. महादेवीला पुन्हा नांदणी आणण्यासाठी काँग्रेस नेते सतेज पाटील आणि माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. पेटा या प्राणी हक्क संघटनेने नांदणी मठातील महादेवी हत्तीणीचा वनविभागाच्या परवानगीशिवाय मिरवणुकीसाठी वापर केल्याचा आरोप केला होता. यानंतर प्रकरण न्यायालयात गेले आणि चौकशीसाठी समिती नेमण्यात आली. नांदणी मठाने याविरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली, पण ती फेटाळण्यात आली. त्यामुळे महादेवी हत्तीणीला गुजरातमधील वनतारा येथे पाठवण्यात आलं. नांदणी मठ हा जैन धर्मियांचं श्रद्धास्थान आहे आणि गेल्या तेहतीस वर्षांपासून महादेवी हत्तीण या मठाचा अविभाज्य भाग होती. कोर्टाच्या निर्णयामुळे गावकरी संतप्त झाले. त्यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाविरोधात सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली, पण त्यांनाही निराशाच पदरी पडली. महादेवीला वनताराला पाठवण्याच्या निर्णयाने गावकऱ्यांच्या धार्मिक भावना दुखावल्या. सतेज पाटील यांनी सोशल मीडियावर माहिती दिली की महादेवीला परत आणण्यासाठी चोवीस तासांत एक लाख पंचवीस हजार तीनशे त्रेपन्न स्वाक्षऱ्या करण्यात आल्या आहेत. स्वाक्षरी मोहीम एक ऑगस्ट शुक्रवार रात्री आठ वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. शनिवार दोन ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता नांदणी मठात स्वामीजींच्या हस्ते या स्वाक्षरी फॉर्मचं पूजन होणार आहे. त्याच दिवशी दुपारी एक वाजता कोल्हापूरच्या रंकाळा पोस्ट ऑफिसमधून हे फॉर्म स्पीड पोस्टद्वारे राष्ट्रपती कार्यालयाकडे पाठवले जाणार आहे. जे जे नांदणी गावकऱ्यांसोबत आहेत त्यांनी लाईक, सबस्क्राईब करा.